कोकणातल्या चारशे अठ्ठ्याऐंशी गावांवर ग्रामपंचायती बरखास्त करून, ग्रामपंचायतीला दुय्यम ठरवून, जिल्हा परिषद पंचायत समितींना दुय्यम ठरवून ते सिडकोच्या माध्यमातून ह्या संपूर्ण पाच गावातील पाच जिल्ह्यातील चारशे अठ्ठ्याऐंशी गाव परप्रांतीयांच्या घशात घालण्यासाठी मोक्याच्या जागा हडप करण्याचा प्रयत्न त्यावेळेला होणार होता. सुदैवाने माझ्यासहित आपणही पत्रकारांनी याविरुद्ध आवाज उठवला. अनेक कोकणातल्या संस्था ज्या आहेत त्यांनी त्याविरुद्ध आवाज उठवला आणि त्यामुळे सिडको प्राधिकरणाची नियोजन प्राधिकरण म्हणजे नियुक्ती करायची होती कोकणच्या पाच जिल्ह्यावर, हा प्रस्ताव त्यांनी मागे घेतला. परंतु दुर्दैवाने सिडको प्राधिकरण रद्द करत असतानाच पुनश्च एकदा एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा त्यांनी नवीन एक महाराष्ट्र सरकारने जी आर काढला, नगरविकास खात्याने खास करून, आणि त्या नगरविकास खात्याने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची अधिनियमाच्या कलम चाळीस एक नुसार कोकणातील पाच जिल्ह्यातील जवळजवळ पाचशे त्र्याण्णव पाचशे त्र्याण्णव गावांवर विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करणे केले केल्याचा जी आर काढलेला आहे. याच्यामध्ये पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे जिल्हा असे कोकणातील पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांवर आता रस्ते महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्याबाबतचा हा जी आर आहे. आता आजपर्यंत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने म्हणजे एम एस आर डी सीने महाराष्ट्रातले वेगवेगळे मोठमोठे रस्ते बांधायचं ठेकेदारी त्यांच्याकडे होती. आता अनेक रस्त्यातून भ्रष्टाचार कित्येक करोडो करोडो रुपयाचा झाला आणि समृद्धी महामार्गासारख्या रस्त्यातून सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला लुटण्याचं काम करून तो समृद्धी महामार्ग सुद्धा आता पहिल्या पावसामध्ये अनेक ठिका अनेक ठिकाणी खचला. रस महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळी रस्ते बांधणारी कंपनी आता कोकणातल्या पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांच गावांचा कारभार करणार आहे.
मग जो का जे काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झालं पाहिजे, जे काम जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून झालं पाहिजे, ते काम आता नगरविकास खात्याच्या एम एस आर डी सीचं खातं करणार आहे. हे एक म्हणजे कुठून हा शोध लावला, कशासाठी शोध लावला, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु सातत्याने कोकणावरच, कोकणातल्या ह्या पाच जिल्ह्यातल्या निसर्ग सौ निसर्ग सौंदर्याने नटलेल्या, समुद्रकिनारा लाभलेल्या, नदी किनारे म नदी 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 नाले असणाऱ्या कोकणातला निसर्ग जो आहे त्या अशा कोकणावरच ह्या शासनाची वक्रदृष्टी का जावी? तर केवळ किनारपट्टीच नव्हे तर सह्याद्री पट्ट्यातील सुद्धा अनेक गाव ह्या परप्रांतीय ठेकेदारांनी किंबहुना अदानीच्या लोकांनी सुद्धा खरेदी केलेले आहेत. संगमेश्वर सारख्या जिल्ह्यातले तालुक्यातले सह्याद्रीचा पट्टा, तसंच कोकणातील पूर्णच्या पूर्ण किनारपट्टी ही जवळजवळ पंच्याण्णव टक्के किनारपट्टी ही आता परप्रांतीयांच्या ताब्यात गेलेली आहे. दोडामार्ग सारखा डोंगरी भाग सुद्धा आता दिल्लीवाल्यांच्या ताब्यात गेलेला आहे. कोकणातल्या मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे इकडे राहणारे जे परंपरागत कोकणवासी आहेत त्यांच्या नावावर ज्या जमिनी आहेत त्या जमिनी इथल्या वहिवाटदारांना सुद्धा फसवून आणि त्यांना सुद्धा थातुरमातुर काही रक्कम देऊन कोकणातल्या ह्या जमिनी हडप करण्याचं काम परप्रांतीयांनी जे के हाती घेतलेलं आहे आणि त्या जमिनींना रस्ता मोकळा करून द्यावा, त्यांच्या जमिनीपर्यंत राज्यमार्ग तयार करावेत, यासाठीच आता एम एस आर डी सीच्या ताब्यात कोकणातल्या पाच जिल्ह्यातले पाचशे त्र्याण्णव गाव घालायचा कपट कारस्थान ह्या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस सरकारने केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे नगरविकास खाते हे गद्दार गटाचे उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे त्यांच्या हातात आहे. त्यामुळे साहजिकच आहे, जमीन बळकाव हा एकमेव कार्यक्रम हाती घेऊन सध्याचं नगरविकास खातं कामाला लागलेलं आहे. आणि त्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून आज जर ग्रामपंचायतीवर जर अंकुश आणायचा, गावांवर अंकुश आणायचा आणि त्या गावावर कब्जा प्राप्त करायचा आणि त्या गावातल्या मोकळ्या जमिनी ताब्यात घ्यायच्या, आणि परप्रांतीय लोकांना त्या सुपूर्द करायच्या. ह्या कपट कारस्थानातून कोकणातल्या पालघर ते सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांवर आता एम एस आर डी सीचं विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्याचा जो निश जी आर एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे तो या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक ताल प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गाव किती किती गाव घेतलेले आहेत त्याचीसुद्धा याच्यामध्ये नोंद आहे. सावंतवाडी आहे, वेंगुर्ला आहे, मालवण आहे, देवगड आहे, कणकवली आहे, त्यानंतर रत्नागिरी पण आहे, कुडाळ आहे, हे सगळे सगळे तालुक्यातले आहेत. राजापूर आहे, रत्नागिरी आहे, चिपळूण आहे, खेड आहे, गुहागर आहे, हे सगळे कोकणातले, दापोली आहे, मुरुड जंजिरा आहे, मुरुड श्रीवर्धन मुरुड हे भाग आहेत. त्यानंतर डहाणू आहे, तळा म्हणजे रायगड जिल्ह्यातला तळा तो आहे. म्हणजे जिथे जिथे चांगले रोहा आहे, तलासरी आहे, अशा पद्धतीने कोकणातले ज्या ठिकाणी ह्या परप्रांतीय धनदांडग्यांना जमिनी बळकावण्याचं मनामध्ये त्यांनी आणलेलं आहे त्या अशा सगळ्या गावांचा या जी आरमध्ये अंतर्भाव केलेला आहे आणि त्या ठिकाणी M S R D C हे नियोजन प्राधिकरण म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. एकदा नियोजन प्राधिकरण म्हणून का नियुक्ती झाली की त्या गावाचा डी पी प्लान बनवणं आणि त्या डी पी प्लानच्या अनुषंगाने कायदे कानून त्या गावाला लागू होतील आणि मग मोक्याच्या सगळ्या ज्या जागा असतील त्या एम एस आर डी सीच्या ताब्यात येतील आणि एम एस आर डी सीच्या माध्यमातून परप्रांतीय भूमाफियांना ते सुपूर्द केले जातील. आणि एकदा का हे नियोजन प्राधिकरण आलं की मग green zone, red line, blue line, housing reservation, open open space अशा पद्धतीची वेगवेगळी रिझर्वेशन त्या गावामध्ये लादले जातील.